Shiv Sena महिला आघाडीतर्फे महाड इथं आयोजित manglagaur कार्यक्रमात आमदार भरत गोगावले यांनी फुगडीचा फेर धरला. यात गोगावले यांच्या पत्नी सुषमा गोगावले आणि त्यांच्या सूनबाई साधना गोगावले यांनी fugadi खेळत उपस्थित महिलांचा आनंदात त्या सहभागी झाल्या. लागीर झालं जी मालिकेतील शितलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री शिवानी बावकर हिने या कार्यक्रमाला हजेरी लावत महिलांच्या आनंदात भर घातली. उपस्थित महिलांचा उत्साह पाहून शिवानी बावकर हिला देखील manglagaur खेळण्याचा उत्साह आवरता आला नाही. तिनेही महिलांसोबत फेर धरला आणि बाई पण भारी देवा या गाण्यावर ठेका धरला. तिने या महिलांसोबत सेल्फी काढला. आमदार भरत गोगावले यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आठवण करून देत महिला सुरक्षेची हमी दिली. महाड तालुक्याच्या ग्रामीण भागातील महिला मंडळं मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महिला आघाडी जिल्हाप्रमुख नीलिमा घोसाळकर, महिला आघाडी महाड तालुका संघटक सपना मालुसरे यावेळी उपस्थित होत्या.
आज हा <clears throat> manglagaurाचा कार्यक्रम महिलांसाठी एक वेगळी पर्वणी आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी हे जे काय दर महिन्याला 1,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये सुरू झालेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आज हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. हा कार्यक्रम ठेवत असताना आपल्याला सर्वांना कल्पना आहे की काही विरोधक वेगवेगळ्या चर्चा करत आहेत, ज्या काही ठिकाणी मुलींवरती अन्याय अत्याचार होत आहेत, काही बलात्कारच्या घटना घडत आहेत, अशा अनुषंगाने की आम्हाला त्यांना सक्षम बनवायच्यात, त्यांना सक्षम बनवण्यासाठीच आपल्या सरकारने, आपल्या मुख्यमंत्री, आपल्या उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनीच माझ्या या भगिनींसाठी दर महिना 1,500 रुपये देण्याचं ठरवलं आणि ते सुरूही केलेलं आहे. तर हरकत नाही आहे. जे अन्याय अत्याचार होतात, जे चुकीचे आहेत, त्याला कोणाला माफ केलं जाणार नाही आहे, हे आपल्याला सर्वांना कल्पना आहे. आणि आजचा हा कार्यक्रम होत असताना पुढचा कार्यक्रम ज्या ज्या महिलांनी आमच्या या CRPच्या महिला असतील, बचत गटाच्या असतील, अंगणवाडीच्या असतील, मदतनीस असतील, ह्या महिलांनी जे काम केलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांचा सत्कार समारंभ गणपतीच्या नंतर याच सभागृहामध्ये आम्ही करणार आहोत. त्यांना एक वेगळी भेट आमच्या वतीने देणार आहोत, त्याची नोंद घ्यावी आणि सगळ्या भगिनींनी सक्षम व्हावं. कोणालाही घाबरायचं कारण नाही आहे आणि अन्याय अत्याचाराला भियायचं नाही आहे, त्याला सक्षम राहायचं आहे. काही मदत लागली तर या विधानसभेचा आमदार म्हणून जे काय माझं कर्तव्य आहे ते मी ह्या सगळ्या माझ्या भगिनींच्या पाठीमागं ठाम उभा आहे.